विभागीय असेल किंवा तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धांमध्ये आपल्या ग.वी खाडे विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी स्पोर्ट्समध्ये चांगलं यश मिळवलं आहे, काय सांगाल?
गेल्या एक महिन्यापासून शहापूर तालुका स्तरीय स्पर्धा, मग आगई येथे झालेल्या असो, जिंदाल येथे झालेल्या असो, जिल्हास्तरीय स्पर्धा, विभागीय स्तरीय स्पर्धा, ज्या ज्या स्पर्धा झाल्या, मग कुस्ती, ॲथलेटिकपासून सांघिक स्पर्धा म्हणजे कबड्डी असो, कुस्ती असो, थाळीफेक, गोळाफेक, भालाफेक, पोहणे, या सर्व स्पर्धेमध्ये आमच्या ग.वी खाडे विद्यालयाने अत्यंत नेत्रदीपक आणि अत्यंत चांगली कामगिरी केलेली आहे. त्यामध्ये आम्हाला सर्व संस्थेचे पदाधिकाऱ्यांचं सहकार्य लाभलं. याशिवाय आमचे PT teacher Vishe sir, More madam आणि फोर्ट सर, त्याचबरोबर माझे सहकारी श्री खरात सर आणि आमच्या उपमुख्याध्यापिका खरात मॅडम या सर्वांचं सहकार्य लाभलं. तसंच या ठिकाणी या स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांकडनं मेहनत करून घेणं ही सगळी कामगिरी आमच्या PT टीचरनं अत्यंत व्यवस्थितपणे बजावली. त्याबद्दल त्यांचं आणि सर्व विद्यार्थ्यांचं, यशस्वी विद्यार्थ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
ग.वी खाडे विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी स्पोर्ट्समध्ये तालुकास्तरीय असेल, विभागीय असेल, जिल्हा असेल, ज्या ज्या स्पोर्ट्स आहे त्यामध्ये चांगलं यश मिळवलं आहे, काय सांगाल एक टीचर म्हणून?
महाराष्ट्र राज्य क्रीडा संचालनामार्फत ज्या पावसाळी क्रीडा स्पर्धा आहेत त्यामध्ये गेल्या महिनाभरापासून ज्या स्पर्धा सुरू झाल्या त्याच्यामध्ये बुद्धिबळ असेल, कराटे असेल, स्विमिंग असेल, कुस्ती असेल, आता झालेल्या कालच्याच झालेल्या कबड्डीची मॅच असतील, याच्यामध्ये तालुकास्तर होऊन आम्ही जिल्ह्याला गेलो. जिल्ह्यालासुद्धा आम्ही प्रथम क्रमांकाने विजयी होऊन आता विभागाला आम्ही तिथे पदार्पण केलेलं आहे. आणि याच्यामागे विद्यार्थ्यांचं तर श्रेय आहेच, त्याचबरोबर आमच्या ग.वी खाडे विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री तलपाडे सर आणि उपप्राचार्य आदरणीय श्री खरात सर, त्याच्यानंतर उपमुख्याध्यापिका खरात मॅडम यांचंसुद्धा मोलाचं सहकार्य आहे. आणि आमचे शहापूर तालुका एज्युकेशन सोसायटीचे कार्यकारी मंडळाचे अध्यक्ष आदरणीय जयवंतभाऊ देशमुख, त्याच्यानंतर कार्यकारी मंडळाच्या सचिवा आदरणीय विद्याताई आणि विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष भाई खाडे, त्याचबरोबर विश्वस्त मंडळाचे सचिव शनॉय काका आणि सदस्य डॉक्टर निखिल खाडे साहेब यांचं सगळ्यांचं सहकार्य आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचं आणि सर्व शिक्षकांचं सहकार्य आहे. आत्तापर्यंत आम्ही फक्त शिक्षक विद्यार्थ्यांना घेऊन जाण्याचं काम करतो, त्यांना मार्गदर्शन करतो, पण विद्यार्थी त्या मैदानावर त्यांचं ते जे खेळाचं चीज आहे ते तिथे घडून दाखवतात, प्रत्यक्षात ते करून दाखवतात. शहापूर तालुक्यामध्ये खाडे विद्यालय म्हटलं की एक खूप मोठी एक बलाढ्य असं एक नाव आहे आणि आतापर्यंत गेली बऱ्याच वर्षाची जी परंपरा आहे ती आम्ही कंटिन्यू पुढे चालू ठेवलेली आहे. आणि याचं सगळं जे श्रेय आहे आमचे मुख्याध्यापक, उपप्राचार्य, उपमुख्याध्यापिका किंवा संस्थाचालक यांच्या सर्वच्या सहकार्याने आम्ही पुढे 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 नेत आहोत. आणि आमचं पुढचं ध्येय आहे की आम्हाला राज्य आणि नॅशनल कसं जास्तीत जास्त खेळाडू घडवता येतील याकडेच आमचं लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि ते आम्ही नक्कीच करणार.
आपण PT teacher आहात. आता जर पाहिलं तर कालच आपल्या कबड्डी टीमने चांगलं यश मिळवलं आहे. यामध्ये खास विद्यार्थिनी या स्पोर्ट्समध्ये अव्वल ठरत आहेत. काय तुमची प्रतिक्रिया असेल?
कबड्डीची टीम आमची गेल्या 6 वर्षापासून जिकडनं मी खेळते तिथनं प्रत्येक वर्षी आपले शहापूर आणि आपली ग.वी खाडे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज यांनी जिल्हा आणि स्टेटपर्यंत आपण गेलेलो आहोत. त्याच्यामुळे पूर्ण आपली कबड्डीची जी टीम आहे ती पुढे पण चांगली कामगिरी करेल असं मी.
राज्यावर आता आपण पाहिलं तर कबड्डीला खूप मान मिळतोय. प्रो कबड्डी या स्पर्धा होत आहेत. कदाचित यामधून एखादी विद्यार्थिनी जाऊ शकते का, काय वाटतं?
आपली विद्यार्थिनी नक्कीच जाऊ शकते. मी स्वतः पण कबड्डी प्लेअर आहे. त्याच्यामुळे आपल्या इथे जसं प्रॅक्टिस होते, विषय सर असतील, तळपडे सर असतील, यांचा आम्हाला खूप सपोर्ट आहे. असं नाही आहे की मुलींचीच, मुलांची पण टीम आपली चांगली आहे आणि मुलांची पण आणि मुलीं पण नक्कीच नॅशनल लेवलपर्यंत, स्टेट लेवलपर्यंत आणि नक्कीच प्रो कबड्डीत आपल्या शाळेतला एखादा विद्यार्थी नक्कीच दिसेल.